जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या मेघना साकोरे बोर्डीकर यांची नुकतीच राज्य मंत्रिपदावर निवड झाली. तर आज दिनांक अठरा डिसेंबर बुधवार रोजी मेघना साकोरे बोर्डीकर यांना जलसंपदा विभाग हे खातं देण्यात आलं. परभणी जिल्ह्याच्या राजकारणावर अबाधित वर्चस्व राखणारे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे चार वेळा विधानसभेतून तर एक वेळा विधान परिषदेतून निवडून आले. पाच वेळा आमदार राहिलेल्या रामप्रसाद बोर्डीकर यांना एकदा तरी मंत्री व्हावे अशी प्रबळ इच्छाशक्ती होती, पण त्यांची ती इच्छा अधुरी राहिली होती. आता त्यांची मुलगी भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांनी ती इच्छा पूर्ण केली आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या मेघना बोर्डीकर यांनी नुकतीच राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर आज मेघना बोर्डीकर यांच्या वाट्याला जलसंपदा विभाग हे खातं देण्यात आलं. मेघना साकोरे बोर्डीकर यांची राज्यमंत्रीपदी निवड झाली व त्यांना जलसंपदा विभाग हे खातं देण्यात आल्यामुळे जिंतूर सेलू मतदारसंघातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला..